कदम जिसे पुकारे.
भाई, उसको भी उल्टे आ रहे हैं. पाच का एक, पाच का एक.
देवप्रयाग संगम आहे. 3 दिवसाआधी 4 तास इकडे थांबला होता. आता आम्हाला किती टाइम लागणार आहे काय माहिती नाही. हे अपना यहाँ का लोकल ड्रायव्हर है, मैं इनके साथ अभी घूम रहा हूँ. मस्त. हे बघा, जी आम्हाला वरतून तुम्हाला दाखवली होती त्या नदीकडे आम्ही संगम पॉईंट आलो.
अरे नहीं, लोनावला में 50.
इसमें दो ना सर. अरे ये क्या
अरे सारखा दो इसलिए कोमल साथ में खड़ी उसके.
हाँ.
अरे कामोली ताई
हा इथे ताऊ. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. मी आता 8 वाजून 10 मिनिट आहेत आणि आम्ही आता हरिद्वारला पोहोचलोय. थोडी 10 ते 15 मिनिटं गाडी लेट चाललंय, पण इकडे येताच काय पाऊस चालू आहे, खतरनाक मोसम फुल थंड झालाय, मजा आली. आता मी पटापटा बाहेर जातोय. बाहेर जाऊन मला एका मित्राच्या आईचं रजिस्ट्रेशन करायचं, ऑफलाईन रजिस्ट्रेशन, कारण की त्यांचा आधार कार्ड लिंक नव्हता, म्हणून त्यांना आता ऑफलाईन रजिस्टर करावं लागणार आहे. तर मी तर तिकडे जाऊन पटकन रजिस्टर करून घेतोय आणि आमची पुढे बाहेर बस सुद्धा आली आहे. तर चला पटापटा तिकडे जाऊ. आणि कालचा ब्लॉग तुम्ही पाहिला, जर पाहिला नसेल तर जाऊन नक्कीच बघा. आमचा Palghar टू हरिद्वारचा प्रवास जो पण होता तो आम्ही दाखवायचा प्रयत्न करा. आणि आवडले असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट तर नक्कीच करा. मला बस पण भेटलाय, लगेच पण आम्ही सर्व टाकलाय, फक्त लॅपटॉप बॅग कॅरी केलाय माझ्यासोबत. आज आम्ही ह्या बसने ट्रॅव्हल करतोय. चलो पब्लिक, तर टाइम बघा 8 वाजून 40 मिनिट झाले आणि आता आम्ही निघत हरिद्वारवरून आणि इकडनं Phata जो किलोमीटर आहे 240 किलोमीटर आहे. तर कमीत कमी 6 ते 7 तास लागणार आहे असं ड्रायव्हर म्हणतात. पुढे जाऊन नाश्ता करण्यासाठी थांबतात. आणि बघ आमची पूर्ण गँग बसले. अजून 9 वाजलेत आणि आता आम्ही ब्रेकफास्ट करण्यासाठी थांबलेत. आणि हाय रसोई धाबा, सर्वजण आतमध्ये बसलेत आणि मी सुद्धा जातोय, खाऊन घेतोय. आणि इकडे पाऊस चालू आहे म्हणून तो ड्रायव्हर बोलतो कमीत कमी 8 ते 9 तास लागणार आहे तिकडे पोहोचण्यासाठी, म्हणजे 5 ते 6 वाजता संध्याकाळचे. तर ठीक आहे, आपण तिकडे नाश्ता करून घेऊया थोडाफार. तर मिक्स पराठे मागवले होते, छोले मागवले सर्वांनी, मस्त बघूनच भारी वाटते एकदम. त्यासोबत दही घेतली आहे खायलासाठी.
आहे नाही, सॉरी, हे छोले आणि हे पराठे आहेत.
हा बस हो गया, बटोरे बटोरे.
काय नाही, आता खातो मी.
चला आम्ही पुन्हा पाण्याचा कॅरेट घेऊन ठेवलंय, म्हणजे मध्येच कुठे पाण्यासाठी थांबण्याची गरज लागणार नाही, एकत्रच कंटिन्यू आता चालत राहणार. 9 वाजता उतरला नाश्ता करण्यासाठी आम्ही आता, आणि आता वाजले 10:15. तर आता मी निघतोय फाट्याच्या दिशेने.
भाई, उसको भी उल्टे आ रहे हैं. पाच का एक, पाच का एक.
कोणाला दिली पहिली पण?
SAGAR MAHAJAN.
हे भाई मला नको.
फोटो निकाले ना.
12 वाजले आता आणि आता आम्ही ऋषिकेश प्रवास करतोय आणि म्हणजे आम्हाला तिकडे पोहोचण्यासाठी खूप लेट होणार आहे, कारण की खूप ट्रॅफिक लागली आम्हाला मध्येच. आणि आम्ही स्वतः पण लेट निघालो, आरामात नाश्ता वगैरे केला आणि मग निघालो. तेव्हा रस्ता बघा, आणि रस्त्याची कंडिशन खूप खराब आहे, खड्डे आहेत रस्त्याला, भरपूर सारे वॉटर क्रॉसिंग येतात, लहान लहान गोष्टी चालूच आहेत. काय रे, झोपणार नव्हतास ना?
Nap ले रहा हूँ guys, I am back.
Okay.
12 वाजून 20 मिनिट झालेत आणि आपला व्लॉग लाईव्ह झालाय कालचा, जाऊन नक्कीच बघा. हे बघा, दगड लावतो गाडीच्या खाली, गाडी मागे जायला नको म्हणून, कारण आम्ही तिथे थोड्यासाठी थांबलेत. तिथून चालतोय चालतोय, इकडचा व्ह्यू बघा काय भारी वाटते वा. खतरनाक, म्हणजे जाऊन काय डोंगर आहेत रे, खूपच भारी. म्हणजे असं वाटतं की आपण आता आलोय फायनली. अजूनपर्यंत आम्हाला पोचायला 5 ते 6 तास लागणार आहे. खूप आलाय माझ्या,
वा,
झोपतोय आलाय तू,
झोपतो नाही रे,
मग काय करतो?
झोपून मी नजारे बघतोय.
अबे साले. हो हो हो, ये गंगा काय रे, हे बघा, खूप मस्त है रे, वाह. ये गंगा बन गई और आगे जाके अपने को मिलने वाला है
अरे गंगा झाला,
आगे भागीरथी और
ये वाले मिलेंगे,
जब वो संगम होगा ना तब
अलकनंदा मिलते हैं।
5 प्रयाग हैं इसमें।
जाके गंगा.
5 पर हाँ,
इसमें अलकनंदा, भागीरथी और आगे जाके धौली गंगा और अलकनंदा और एक और कई हैं, मैं बताऊंगा अभी आपको, जहाँ जहाँ रुकेंगे वो बताऊंगा मैं आपको।
ओके ओके, जी जी जी. हे आता जी इन्फॉर्मेशन दिली ना, हे आमच्या आजचे ड्रायव्हर मेंबर आहेत, हमारे साथ हम लोग के कॅप्टन है.
हमारे साथ हमारे कैप्टन है.
ये भाई, ओ भाई भीम हनुमान कशाला. लँड बघ किती मोठी आहे, एकदम मोठी आहे. इथं पण होतं लँडस्लाईड भाई, एवढं लँडस्लाईड होतं सर्व बंद होऊन जाईल ना.
अभी और थोड़ा थोड़ा आएगा।
बापरे, बघा किती मोठं आहे. 1:30 वाजले आता आणि आता मी देवप्रयाग संगमच्या इथे पोहोचलोय. देवप्रयाग संगम आहे, भागीरथी आणि ती अलकनंदा, आणि पुढे जाऊन ती होते ती गंगा नदी होते. तिकडनं ॲक्च्युली पावसामुळे जास्त कलरचा डिफरन्स समजून येत नाहीये, थोडासा दिसतोय, आता तुम्हाला समजेल की नाही कॅमेरामध्ये माहिती नाही मला. आणि आम्ही सर्व इथे आहेत. आता आम्ही झालो संगम पॉईंटसाठी तिकडे. चल चल चल, जाऊ जाऊ, thank you. तर झालं पटापटा संगम पॉईंटसाठी आणि आमच्या जास्त टाईम नाही माहिती म्हणून आम्ही पटापटा पटापटा धावत धावत आलोत. आणि कारण की केडीच्या आईला तिकडे संगम पॉईंटला आंघोळ करायचं आहे, तर नाही पण सांगू शकत नाही त्यांना, त्यांचा पण मूड ऑफ होईल, म्हणून चालत फटाफट फटाफट. आता तुम्हाला जे आम्ही वरतून दाखवलं होतं ते आता मी त्या ब्रिजवर आलोय आणि ते लोक कुठे आहेत ते तुम्हाला दाखवतो. वेट, तो तिकडे कुठे वरती असेल, पणू पण येते. आले सब लोक? हा पणू पण आले, पणू थोडे थांबतो मी. पाण्याचा काय फोर्स आहे यार, सुपर. म्हणजे पुढे वरती जास्त पाऊस पडतो असं वाटतंय बघा. तिथे वरतून बघत होते, आता कुठे होतं ते? इथनं वरतून बघत होते. अचानक प्लॅन झाला की जिकडे संगम पॉईंट तिकडे जाऊयात, म्हणून तिकडे आले. आणि हे बघ कसं फुगते बी इथे पण, बघ बोल ना आता. बघत होतं तिकडे, तिकडनं आले संगम पॉईंटवर आणि आता इथे होते ही गंगा नदी.
तुम्हाला जे वरतून दाखवलं होतं ना, तर इकडे पटापट धावत धावत आला. आता टाइम पण नाही जास्त, म्हणून आता आम्ही आलो तिथे. हे बघा, जी आम्हाला वरतून तुम्हाला दाखवली होती त्या नदीकडे आम्ही संगम पॉईंट आलोच. हे भगीरथी नदी, ते अलकनंदा, आणि इकडे पुढे जाते ती आहे गंगा नदी. आता कलरचं पाण्यामध्ये समजतोय, पण एवढं पण समजून येत नाही लगेचच की पाण्यामध्ये डिफरंट आहे. कारण की असं तो ड्रायव्हर जो आहे तो मला असं बोलला की वरती पाऊस पडला असल्यामुळे त्या पाण्याचा कलर असा बेज झालाय. पण ठीक आहे, मस्त वाटते. तिकडे वरती होते आम्ही, तिकडे खाली आलेत. काय प्लॅन असं ये, ह्याचा फायदा हे आहे की आपण स्वतःचा प्लॅन केल्यामुळे आपण कधीही कुठेही जाऊ शकतो. हा एक बेनिफिट आहे आमच्यासाठी. करूयात आता आपण गंगा नदीचं दर्शन सुद्धा करूयात. नमस्कार नमस्कार नमस्कार. 2:32 झाल्यात आणि अजूनपर्यंत आम्ही रुद्रप्रयागमध्ये आहेत. कधी आम्ही तिकडे पोहोचतील काय माहिती नाही. रुद्रप्रयाग सोडले आम्ही इकडनं. आता अजूनपर्यंत किलोमीटर फाट्याला पोहोचण्यासाठी 119 किलोमीटर दाखवतोय आणि 6 वाजून 2 मिनिटांनी पोहोचतोय असं टाइम दाखवतोय गुगल मॅप तरी. आता बघूयात कधीपर्यंत आम्ही पोहोचतो. 3:45 वाजलेत आणि आम्ही आता पोहोचलो ते दारी माताचं मंदिर आहे, त्याच्या 2 किलोमीटर आधी पोहोचले आणि खूप जास्त ट्रॅफिक आहे, खूप म्हणजे खूप जास्त ट्रॅफिक आहे. कमीत कमी तो ड्रायव्हर बोला तो लास्ट 3 दिवसाआधी 4 तास इकडे थांबला होता. आता आम्हाला किती टाइम लागणार आहे काय माहिती नाही. आणि ही बघा, ही आमची गाडी आहे, सर्वच गाडीमध्ये बसलेत, झोपले तर सर्वजण. आणि आमचं मस्त ड्रायव्हरसोबत गप्पा चालल्या आहेत, मजा चाललाय, फुल ऑन टाइमपास चाललाय. आणि तुम्ही कालची ब्लॉग तर बघितलं असेलच, आणि जर बघितलं असेल तर नक्की त्यावर कमेंट नुसतं नक्कीच करा, मला थोडासा एक मोटिवेशन भेटेल ते ब्लॉग करण्यासाठी. आणि मी डेली ब्लॉग करतोय आणि तेही आता केदारनाथला येऊन सुद्धा मी डेली ब्लॉग करतोय आणि अपलोड कसा होईल माहिती नाही, पण ते मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करणार आहे.
हम लोग का तो
लो चलो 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 बाहेर, हम लोग ऑन दे दिया, भागो फटाफट, रास्ता खुलता है.
गाड़ी क्रॉस छोड़ दी
चलो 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 चलो. बापरे बाप, हॉर्न दिलाय आणि आता निघालोय. आता लक चांगलं आहे असं वाटतंय. हो, ट्रॅफिक ओपन, बॅग हटाव, बॅग हटाव, निघाला.
अरे बैग हटाओ, बैग हटाओ।
काय ट्रॅफिक आहे आणि काय हॉर्नवर हॉर्न, पॅ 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 चालूच आहे.
अरे यार 10 गाड़ी छोड़ दी तुमने, 10 गाड़ी क्रॉस हो जाती कम से कम 10-15 गाड़ी।
हाँ अच्छा, 2 सेकंड में.
अरे आप उधर उधर उधर, अरे वो मेरा नुकसान भी हो गया।
अरे चलो ना भाई, अभी यार चलो मैं चलता ही इतना. हाँ देख ड्राइवर कम है, उड़ा उड़ा उसके ऊपर. चलो पट्टी ओपन करो. आपका नाम क्या बोला आपने?
सही बात। सुरेश सिंह पवार।
सूरज सिंह पवार है. ये अपना यहाँ का लोकल ड्राइवर है. मैं इनके साथ अभी घूम रहा हूँ मस्त. मतलब ये जो कहाँ पे टूटा हुआ है ना, वो देखने के लिए हम लोग जा रहे हैं, क्योंकि बहुत बड़ा ट्रैफिक है. कितना उस दिन आप कितने घंटे रुके थे?
4 घंटे का परसों,
4 घंटे रुके थे परसों. ये अभी पता नहीं क्या है, एक दिन पहले.
मतलब एक दिन पहले। वो देखो खोल दिया, अब हमारी वाली साइड खोल दिया।
ओ हो हो हो, अच्छा तिकडे ओपन झाला था थोड़ा.
वो वहां पर टूटा, वो देखो किनारे पे।
अच्छा अच्छा, वहाँ पे टूटा हुआ है.
चलो फटाफट आओ, चल दिया, हमारी लाइन चल गई,
चलो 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 चलो, छूट गया रास्ता, हम लोग जा रहे हैं.
हमारी लाइन टूटी है, अब भागेंगे जब
हा ना, आता ड्रायव्हर आहेत पण त्यांच्यासोबत मला हिंदी बोलावं लागतं, म्हणून आता हा शॉर्ट हिंदीमध्ये आले तुम्हाला बघण्यासाठी. सनसेट बाई इकडची खूप यहाँ पे भाई साहब, जो जे तुम्हाला सांगितलं चार चार तास ट्रॅफिक होती तिथेच.
4 घंटे का ट्रैफिक लगता है यहाँ, 4-4 घंटे का ट्रैफिक। वो देखो दिखाओ, वो दिखाओ, नीचे देखो कितना नीचे भी फंस रहा है।
हे बघा, फुल असं देखा देखा देखा, वही हा रस्ता तुटला इकडे पूर्ण. तर वा, इकडे पूर्ण रस्ता तुटलाय.
जय माता रानी, जय माता रानी, जय केदार बाबा, जय बद्री बाबा।
ओहो, सब एक साथ. अभी निकले अपन लोग, हो गया.
Police police police.
Police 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 आया आया आया.
अब वो लाइन छोड़ देखो,
चलो, अपना तो अपने को जाने के लिए बोल रहे, बेस्ट है.
अब वो लाइन चलाएगा वो, देखो चला दी उसने वो लाइन।
हाँ, चलो अपना रुका.
अब 1 घंटा तो कम से कम ये लाइन देखना कहाँ तक होगी।
बाप रे, मतलब अपन निकले अच्छा था.
एक नहीं तो आधा घंटा तो मानो।
मतलब अपन निकले फटफट टाइम निकले क्या?
जो भी हो रहा अच्छा हो रहा।
चलो चलो, बघा ट्रॅफिक बघा, ही पूर्ण ट्रॅफिक निघेल ना पूर्ण, त्यानंतर ते निघणार आहेत. ओके, ऊपर जाएगा तो बद्रीनाथ ना, नीचे जाएगा तो केदारनाथ.
बनाओ ये केदार।
4:45 वाजलेत आणि आता गुप्तकाशी आहेत 46 किलोमीटर आणि आता पोहोचलो रुद्रप्रयागला पोहोचलो. आता मी रुद्रप्रयागमध्ये पोहोचलो होतो आम्ही आता आणि 5 वाजलेत. आणि आता इकडनं आम्ही ज्या लोकेशनवर जातोय फाटाला, तर इकडनं पोहोचणार अजूनपर्यंत आम्हाला 2 तास दाखवतोय आणि किलोमीटर आहे 56 किलोमीटर. तर ठीक आहे, हे तर खूपच भारी रुद्रप्रयाग बाई, इथनं कसला भारी वाटतंय का. एक जण मट्टी, मैंने भी सुना है मट्टी यहाँ का लोकल.
रुको रुको रुको, एक
नहीं, मटकी.
नहीं, मट्टी
ये पहले तो
मटरी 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 नहीं, मटरी ना.
मट्टी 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 या मट्टी क्या बोलते हैं अंकल इसको?
आपका एक लिया।
क्या इसको बोलते क्या है?
मठ्ठी मठ्ठी.
मट्टी.
मट्ठी मट्ठी.
कितने रहेंगे?
10 रुपये का
10 रुपये. मस्त.
एक और दीजिए.
मस्त है, बढ़िया है।
काय बघ, मट्टी
ये भाई मिट्टी बिट्टी काय खातो?
मट्टी मट्टी. हा मग कामाला लागलाय तिथे.
नको वहिनी ते उसके.
काल काल झोमॅटोचा बॅग चोरत होता आणि आता काकडी चोरली इकडनं.
करायचं काय त्याला ना माहिती आहे, कन्फ्युज आहे याच्यामध्ये पण.
आणि तुझं,
मी तर नजारा.
तू कोणत्या लँग्वेज कन्फ्युज आहे?
Camera camera cameraman.
क्या
ये कितने का है? 20 का एक ना?
अरे ये अंकल की दुकान है, तेरी नहीं है, तेरे को इधर आना है.
बे तेरे नहीं है, तू उधर जा, अंकल को इधर आने दे.
अरे यार रुक, अंकल को खिलाता हूँ मैं आज.
अंकल को क्या
क्या भाई साहब?
भाई 60 का दो है,
60 का तो है.
थोड़ा महंगा लग रहा है सर.
तो तुम जाओ सस्ती जगह,
सर 20 में दो ना सर.
अरे नहीं, लोनावला में 50.
अरे ये क्या जबरदस्ती है सर.
अरे 60 का दो, इसलिए इसलिए कोमल साथ में खड़ी उसकी.
हाँ,
अरे कांबली भाई,
आओ इधर ताऊ.
उधर बर्तन रखिए, उधर
जरा नींबू शरबत बना दो ना कांबली भाई.
झाड़ू मारो इधर.
ये पानी गंदा है.
राजी
तू ते शोधतोय.
कॉफी हाँ नहीं नहीं
Sorry sorry sorry. Coffee powder थोड़ा और डलवाऊँ क्या?
नींबू शरबत कुछ भी नहीं.
डाल ना, बोल टाक ना थोडा टेस्ट कर.
क्योंकि स्ट्रॉन्ग नहीं है. कॉफी स्ट्रॉन्ग नहीं है.
ए भाई ये स्ट्रॉंग चला.
हा अरे बहुत लाट आहे. आमची गाडी मागे थांबलाय आणि आम्ही चालत चालत चाललोय. वॉशरूमला जोराची लागली होती यार, तर आम्ही ते वॉशरूमला आलोत, कारण इथे कुठंच चान्स नाही आहे वॉशरूमसाठी. सर्व ठिकाणी गाडीच गाडी आहेत आणि कंटिन्यू रस्त्याला गाड्या चालू आहेत आणि आजूबाजूला घर सुद्धा आहेत. त्यामुळे आम्ही कुठे दुसऱ्या ठिकाणी न करता पेट्रोल पंपला सेफ साईडला आलोत वॉशरूमसाठी.
बघा, तुम्हाला काय वाटते, थम्सअपचे टीन असतात का बॉटल असतात?
आणि तीन कसले असतात?
टीन असतात ना.
हे नंबर वन यारी है.
लेफ्ट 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 मागताय, लेफ्ट लेफ्ट. चलो चलो चलो. हो, नाही नाही नाही. आता आले आले गाडी, गाडीत चढून गाडीत बसून आम्ही तर निघतोय आता पुढे. ते वरती बसायला पाहिजे. टाइम बघा, 7 वाजून 55 मिनिट झाले आणि आता आम्ही Phata ला पोहोचतो हॉटेलच्या खाली. पूर्ण दिवस ट्रॅव्हल केलाय.